नमस्कार. तर मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या चेन्नई टीमची सुरुवात मात्र काही खास झाली नाही, कारण रचिन रवींद्र हा व्ही अरोराच्या बॉलिंगवर चक्रवर्तीच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 8 बॉलमध्ये 15 रन बनवले, मात्र त्यांनी त्यासाठी 3 चौकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला डेरी मिचेल आणि ऋतुराज गायकवाड या दोघांनीही चांगली भागीदारी करत खेळ चालू ठेवला आणि चौकार आणि षटकार मारत हळूहळू गेम पुढे नेला. ते दोघे खेळत असताना त्या दोघांनी मिळून 60 रनांची भागीदारी देखील केली. मग इकडे ऋतुराज गायकवाड खेळत असताना त्याने आपले अर्धशतक मात्र 45 बॉलात पूर्ण केले. त्यासाठी त्यांनी 8 चौकारही मारले. मात्र डेरी मिचेल हा जास्त पुढे काही खेळू शकला नाही, कारण तो सुनील नारायणच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने 19 बॉलामध्ये 25 रन बनवले. सुनील नारायण जेव्हा बॉल टाकत होता तेव्हा त्याने तो बॉल त्याच्या बॅक साईडला ठेवून हातामध्ये ग्रीप करून स्टार्टिंगला त्याने स्विंगवर हात ठेवला होता. मात्र तो बॉल टाकण्याच्या वेळेस त्याने तो ऑफस्पिन पद्धतीने टाकला आणि डेरी मिचेल हा क्लीन बोल्ड आउट झाला. तर इकडे त्यानंतर खेळायला आलेला शिवम दुबे यांनी ताबडतोब बॅटिंग करत 18 बॉलामध्ये 28 रन बनवले. त्यासाठी त्याने 1 चौकार व 3 षटकारही मारले. मात्र तो आउट झाल्यानंतर MS Dhoni हा स्वतः खेळण्यासाठी आला. त्याने 3 बॉलमध्ये 1 रन केला. मात्र पहिल्यापासून डाव सावरत खेळत असलेला ऋतुराज गायकवाड हा चेन्नईचा कॅप्टन याने 58 बॉलामध्ये 67 रन बनवून आपल्या टीमला 7 विकेटने विजय मिळवून दिला. त्यासाठी त्याने 9 चौकारही मारले आणि चेन्नईने हा विजय 17.4 ओव्हरमध्येच मिळवला. तर इकडे कोलकातातर्फे बॉलिंग टाकत असताना सुनील नारायण यांनी 1 विकेट आणि वैभव अरोरा यांनी 2 विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.